सव्वी सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी कराड तसेच कार्यालय कराड या ठिकाणी प्रधान समाज वतीने देण्याची पाहणी केले म्हणजे कुपोषण देश प्राप्त झाले आहे त्यामुळे आम्हाला सहकारी करणारे सर्व पत्रकार बांधव प्रिंट मीडिया यूट्यूब चॅनल या सर्व आम्ही सरकारी पत्र सर्वांना मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करत आहे तसेच विश्व इंडियन पार्टी संस्थापक अध्यक्ष बाई अलिल चांदणी आणि सातारा जिल्हाध्यक्ष बापू बाबा बापूसाहेब व यांचे सर्व पदाधिकारी त्यांचे सर्व आमचे वडा समाजा आभार व्यक्त करतो आणि पुढील देखील असे त्यांचे सहकार्य बाबा अपेक्षित करतो पोलीस प्रशासन वसुली बाग अधिकारी किंवा सातारा जिल्हाधिकारी अधिकारी वेळी प्रकल्पाधिकारी उप अधिकारी आणि सर्व अधिकारी वडा समाजाच्या वडा समाजाने स्थापनिक केल्याबद्दल वडा समाज काळजीपूर्वक लक्ष दिल्यामुळे सर्व वडा समाज आंदोलन मिश्रे निवडणत अर्थीनं अभिनंदन करत आहे वडा समाजाने अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आम्हाला सकार्य केल्याबद्दल त्यांच्या सर्व मनपूर्वक अभिनंदन करत आहे